तर bhiavandi च्या शांतीनगर पोलिसांनी बनावट जिऱ्यांचा पर्दाफाश केला होता आणि आता त्यांचं पालघर कनेक्शन सुद्धा सध्या उघड झालाय. पोलिसांनी छापा मारून लाखोंचा साठा सध्या जप्त करत या फेक जिऱ्यांच्या फॅक्टरीला टाळं ठोकलाय. कसा आणि कुठे सुरू होता हा बनावट जिऱ्यांचा कारखाना, पाहुयात आरोग्याला अपायकारक बनावट जिऱ्याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
उकळलेल्या तेलात जिरे तडतडू लागतात. तोंडाला पाणी आणणारा फोडणीचा सुगंध किंवा ठसका लागून डोळ्यात पाणी येतं. अशावेळी तडका भारीच झालाय, आता चवीचा पदार्थ पाण्यात पडणार याची खात्रीच होते. जिरे मनासारखे तडतडलेच नाहीत, हवा हवासा वाटणारा सुगंध आलाच नाही तर मात्र सावध व्हा. तुमच्याकडचे जिरे बनावट असतील. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे वास्तव आहे. bhiavandi पोलिसांनी बनावट जिरे बनवून विकणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय.
दिनांक चोवीस तारखेला शांतीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणातील जे डिटेक्शनचे अधिकारी आहेत पी एस I Ghuge आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली होती की एका ठिकाणी बनावट जिरा जो आहे तो येणार आहे. त्या अनुषंगानं त्या ठिकाणी सिनियर पी I Indalkar आणि पी एस I Ghuge आणि त्यांच्या पथकाने सदर ठिकाणी त्या गोपनीय माहितीच्या आधारे जाऊन छापा टाकला असता त्या ठिकाणाहून आपल्याला गाडी मिळालेली आहे. एक बोलेरो पिकअप आहे आणि त्याच्यामध्ये काही बनावट जिरा मिळालेला होता. त्या अनुषंगानं शांतीनगर पोलीस स्टेशनला चोवीस तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या गुन्ह्यामधील जे दोन आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि सध्या जे दोन आरोपी आहेत ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत.
फातमानगर परिसरात बनावट जिऱ्यांचा साठा येत असल्याची टीप पोलिसांना लागली होती. त्यानंतर पोलिसांनी फिल्डिंग लावली, एक टेम्पो ताब्यात घेतला. त्याची झडती घेतल्यानंतर पोलिसांना धक्का बसला. झटपट पैसे कमवण्याच्या नादात तुमच्या आमच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या आरोपींनी लाखोंचे बनावट जिरे आणले होते. ऐंशी पोत्यांमध्ये तब्बल सव्वा सात लाख रुपये किमतीचे साडेतीन टन बनावट जिरे पोलिसांनी जप्त केले. तुमच्या आमच्या आवडीच्या जिरा राईसमध्ये खाकऱ्याची आणि मसाला ताकाची चव वाढवण्यासाठी सर्रास वापरलाही जायचा.
हे जो बनावट जिरा आहे हे वापरण्यासाठी जी आपली बडीशेप असते त्या बडीशेपचा जो मागचा जो भाग आहे रॉ मटेरियल, ते रॉ मटेरियल ते एका ठिकाणी बनवलं जायचं. त्याला हे ज्या पावडर तुम्हाला या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या पावडरचा वापर करून त्याला ते काही केमिकल्स आहेत, काही कलर्स आहेत त्याचा वापर करून ते जे ओरिजिनल जो जिरा आहे त्याच्यामध्ये मिक्स केलं जायचं आणि त्याचं पॅकिंग हे पॅरट ही कंपनी आहे असं त्यांनी एक हे पॅरट कंपनीचं पॅकिंग करून ते पूर्ण महाराष्ट्रभर याची विक्री करत होते. आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये त्यांनी हा हा जो जिरा आहे हा A P M C market Vashi, Bhiwandi, त्यानंतर गुजरात या भागामध्ये विक्री केल्याचं आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
bhiavandi पोलिसांनी पकडलेल्या या बनावट जिऱ्याचं कनेक्शन पालघरशी असल्याचं तपासात समोर आलंय. नंडोरे देवखोपच्या हद्दीत या जिऱ्यांचा कारखाना सुरू होता. पोलीस आणि अन्न प्रशासनानं तो तत्काळ सील केलाय. रासायनिक प्रक्रिया करून इथं जिरे तयार केले जायचे. तुमच्या आमच्या आरोग्याशी खेळ करत सुरू असलेल्या या उद्योगाविषयी गावच्या माजी सरपंचांनी तक्रारी सुद्धा केल्या. प्रशासन मात्र ढिम्म राहिलं. वेळीच कारवाई झाली असती तर हा प्रकार तेव्हाच थांबला असता.
प्रशासनाला पत्र देऊन, ग्रामपंचायतला पत्र देऊन ह्याच्यावर कुठलीही कारवाई न करता लोकांच्या जीवा जीवाशी खेळणारी ही कंपनी तो जी जिरा तयार करत होती. वारंवार कंप्लेंट करून सुद्धा या प्रशासनाने व ग्रामपंचायतने कुठलेही लक्ष दिलं नाही. ह्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
bhiavandi गुरांच्या चरबीपासून बनवल्या जाणाऱ्या तुपाच्या कारखान्याचा पर्दाफाश झाला होता. बनावट तुपनिर्मितीचा हा प्रकार उघड होऊन दोन आठवडे उलटतात ना उलटतात तोच आता बनावट जिऱ्यांचं रॅकेट उघड झालंय. त्यामुळे आता फोडणी दिल्यानंतर तडतडणाऱ्या जिऱ्यांनी चिंता वाढवली. लोभी वृत्तीच्या माणसांमुळे आरोग्याला होणारा धोका टाळण्यासाठी स्वयंपाकातले जिन्नस घेताना काळजी घ्यायला हवी. अधिकृत विश्वासार्ह विक्रेत्यांकडूनच ते घ्यायला हवे. भिवंडीतून मोनीश गायकवाडसह रशीद इनामदार, pudhari news.